आवर तोड चिचा तुला खायला. हम्म
हातच नाही पडत.
लागत.
हा का?
हम्म मग
हा वर खा. <laughs>
काय तुझा व्हिडिओ काढायचा नाही काय?
मला नाही काढायचं अजिबात.
खा मित्रांचे चाबीसा मग काय चाय बैल मग घ्यायचा तुम्हाला
मग मटण बैल आहे तो काय बारीक आहे.
पंचवीस हजाराला द्यायचा आहे असा इकडून. हां
नका मला बोलू द्या थोडा.
हां बोल बोल. हां
आणि लय सपोर्ट केला आणि मॉनिटाईज झालं चॅनल, खूप आनंद आहे आम्हाला.
वाळेल सीताफळा खाय.
तर मित्र
या मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज रविवार आहे, संध्याकाळचे जवळपास चार वाजले आहे. म्हटलं चला आपल्या एका व्हिडिओला नवीन सुरुवात करूया. आता आपण थोडंसं कंटिन्युअस व्हिडिओ घेऊन येत जाणार आहे मित्रांनो. तर आपला चॅनल पण मॉनिटायझेशन झालेला आहे, त्यामुळे मग तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो चला आता चार वाजले आहे आणि हे जनावर आहे ते सोडायचे आहे. तर तुम्हाला दाखवतो आमचा जो गोरा आहे बैल, तर हा खिल्लारी आहे बघू शकता आहे. तर तो पण विकायचा आहे मित्रांनो, बघू शकताय एकदम मस्त. बरेचसे मित्रांनी जो राजूरचा व्हिडिओ बघितला होता ना, त्या व्हिडिओमध्ये कमेंट केलं होतं की खिल्लारी बैल थोडं महाग जातात, तर आमचा आहे तसा खिल्लारी बैल, कोणाला पाहिजे असेल तर करा कमेंट. मग काय आहे मित्रांनो, तांबडा गोरा आहे मित्रांनो. तर शर्यतीला चालतो का नाही काय माहीत, एका मित्राने कमेंट केली ती की खिल्लारी गोरा असेल तर सांगा. मग आहे आमच्या मित्रांनो, द्यायचा असन घ्यायचा असन तर करा कमेंट. मग काय असं आहे आमचा गोरा, बघू शकता हा खिल्लारी बैल. आणि इथं जो गोरा बांधला आहे त्याचं इथं झाड आहे, त्या झाडाला मस्त चिंचा आले आहे मित्रांनो. त्याला दाखवतो तुम्हाला चिंचा पण कोणाला लय आवडत्या. हे इथं चिंचा आहे बघा एकदम. आमचा मांजर आला आहे. आवर तोड चिंचा तुला खायला. हम्म
हातच नाही पडत.
काय तुझा व्हिडिओ काढायचा नाही काय?
मला नाही काढायचं अजिबात.
मग आता तोड चिचा.
पाला आहे.
अरे वर चिचा थांब, तुला तोडून देतो थांब. हे इथं चिचा आहे ह्या, तुला चिचा दिसते ना, चला वळून धरायचं. हे चिचा ह्या, हे चिचा हा धर खाई. हम्म
हा पर कच्च्याच.
आणि मग काय पिकवायचं आता?
मग पिकवायचे म्हणजे पाडी लागली तिचा त्या गवसाच्या.
हम्म
या आवड्या आंबाट कोण खाईल?
मग खाऊन यारायचे अशी त्या ह्या मस्त बा लागत.
<laughs> हा का?
हम्म मग
हा वर खा.
खा मित्रांचे चिचा बिचा मग काय. हा तुमच्या काय आहे का चिचा कमेंट करून सांगा मग.
मित्रांनो आमच्याकडे मी आंबाची चा तुमच्या गोड वाईट पाठवून द्या.
हम्म लय आंबाट आहे मित्रांनो. चला आता या गुरा बांधाय ना, या आपला बैल वापायचा आहे ना.
मग
हम्म केवढ्या रुपयाला वापायचा आहे?
तर देव पंचवीस एक हजाराला.
पंचवीस हजाराला येऊ
मग हा
या असं आहे बैल मग घ्यायचा तुम्हाला
मग मटण बैल आहे तो काय बारीक बैल
पंचवीस हजाराला द्यायचा आहे असा चाललाय बायकोचा प्लॅन. कमेंट करून सांगा घ्यायचा आहेत करा कमेंट.
केवढ्याला जाईल सांगा बरं.
हां <laughs>
<laughs> मग आम्हाला आम्हाला काय अंदाज नाही, पण अंदाज.
पण बायकोच्या अपेक्षा आहे पंचवीस हजार. मग पण आता कितीपर्यंत घ्यायची आहे तुमची इच्छा, कमेंट करून सांगा. चला आता मित्रांनो हे चारा न्यायचं आहे तर जाऊया आता डोंगराला घेऊन मस्तपैकी. सोडतो इथं मस्त, कारण संध्याकाळी त्यांना डोंगराला चारा न्यावा लागत मित्रांनो, त्याच्यामुळे संध्याकाळी बरोबर टाइम होतो त्यांचा ना. चला चाल येऊ. हे बघा आता मित्रांनो जाऊया डोंगराला आपण. तर बरेच दिवस झाला आपण घरी व्हिडिओच काढला नाही. इथं आपलं घर आहे पाठीमाग दिसत आणि ते आपलं घर आहे बरं का. चला आता जाऊ डोंगराला. आता सीताफळीचे पानं पण वाळून गेले आहे, झाडाचे पानं पण वाळून गेले आहे. आता पावसाळ्यासारखा सुंदर निसर्ग नाही राहिला, पण मग जसं आहे तसं दाखवतो मित्रांनो, तुम्हाला आवडेलच नक्की. कारण उन्हाळाच लागला आहे तेव्हा मग आता ते पानं काय आता झाडाचे खोडं पण वाळतील इतका उन्हाळा कडक पडतो, लयच बेकार उन्हाळा राहतो. चला आता आलोच आहे. इक इकडं वर जायचं आहे, हे इकडं वर जायचं आहे डोंगराला. आमच्या घराच्या जवळ डोंगर आहे ना, त्याच्यामुळे डोंगराला जायला काय जवळच आहे आमच्या इथं. आलो आहे, चाल यो. ते या गुरु आणला आहे आणि हा बैल पुढं चालवला आहे इकडून. हा दाब हं हा मग जातील बरोबर.
एक जर्सी आहे आणि एक खिल्लारी आहे. ती गाय आहे जर्सी आणि हे वासरू खिल्लारी आहे. मित्रांनो इथं बघू शकता कोरफड, हे कोरफड आहे मित्रांनो. कोरफडाचे अनेक गुणकारी फायदे आहेत, तुम्हाला माहीतच असते. बायकोचा काय चालू आहे काय नाही इकडं? हां
काय नाही, दुरुस्ती चालू आहे,
काय नाही, हां
चालू आहे दुरुस्ती.
दुरुस्ती काय नाकातली फुलकी गेली काय मोडून?
हम्म. हम्म.
लयच बेकार आहे तो मग, मोड आहे.
काय करू,
हम्म
ती गेली नाकात तिरकी बोन किती लागली माझी.
तुला काय बा काहीच टिकत नाही. हां
नवरा टिकला म्हणजे बस.
मग आता इथं शेवग्याचं झाड आहे, बघू आता फुलं आले का नाही त्याला. मस्त फुलाची आपल्याला भाजी करायची आहे एक दिवस. हे शेवग्याची इथं शेंगा आहे बरं का. ह्या या फुलाची भाजी मस्त करता येते बरं का मित्रांनो. हे फुलं तर मित्रांनो या फुलाची भाजी ना एक दिवस तुम्हाला करूनच दाखवू, कमेंट करून सांगा म्हणजे मग करू मस्त. या शेंगा आहे शेवग्याला मस्त पैकी, हे शेंगा हे फुला करून दाखवू एखाद्या भाजी मस्त. तुम खायला आहे का नाही काय माहीत, पण मग दाखवतो तुम्हाला एक दिवस. इथं आमच्या शेवग्याला काय फुलं आता फुलं आल्या ना, त्याच्यामुळे अजून लय फुलली नाही ना, त्याच्यामुळं इथं ह्या शेवग्याला बरीच फुलं दिसतं इकडं वर. तर नक्कीच तुम्हाला भाजी पण करून दाखवू रेसिपी, नक्कीच बघत जा आपले व्हिडिओ. चला आता जाऊ घरा का नाही का.
मग
चला आपला मॉनिटायझेशन चॅनल झाला काय कसं वाटत काय तुझं?
सगळे मित्रांना मला खूप खूप धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल.
इकडे इकडे तुला एक दाखवतो हे इथं.
आणि दाखवू नका मला, बोलू द्या थोडा.
हां बोल बोल. हां
आणि लय सपोर्ट केला आणि मॉनिटाईज झालं चॅनल, खूप आनंद आहे आम्हाला. आणि इथून पुढे असेच सपोर्ट करा, कमेंट करा, व्हिडिओ बघा पूर्ण. अजून काय सांगता?
हां नक्कीच सबस्क्राईब करा कोणी राहिला असेल तर.
हां,
ते येत नाही तुला काय.
<laughs> मॉनिटाईज झालं आणि पाच सहा वर्षे झाले तरी अजून मला बोलता येईना.
हा ना, तिला आता थोडा थोडा बोलाय शिकू म्हणजे मग ते बोलायला काय. इथं या काचं झाड आहे
ये काय सांगता, मलाच याद नाही. <laughs>
येत नाही ह्या अशी पानात मित्रांनो. ह्या
याला त्याला असं लाल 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 नाही काय
ह्या अशी शेंगा आल्या, ह्याला काय आहे सांगा.
या असं आहे असं.
हं या असं आहे त्याला मनी मग आवडी अडाणी का तर ओळखू येत नाही. <laughs> हां
काय सांगता, लाल गुंज आहे मित्रांनो.
या लाल गुंज आहे, लाल गुंज तेच ओळखू येत नाही. हां धर डोळ्यात घालायची, मग डोळ्यातली घाण निघते बरा. घालेला आहे का डोळ्यात?
तुमचे डोळे घालावर.
हम्म माझ्या नको घालू,
<laughs> मग
तुझेच घाल ना. तर डोळं मठाला माझं बारीक हा गुतला बितला तर ना ऑपरेशन का.
मला नाही येत घालता. <laughs> माझं बारीक आहे तुमचं, याला कधी म्हणत ना.
मा बारीक डोळा गरीबाचा, तुझं काय मठमठाला तर डोळ्यात दोन गुंजा बसती. आवडी डोळ्यात मा बसत होती या गुंजा किरकोळा.
<laughs>
हम्म. हम्म. घातला का? <laughs>
ते वर आला.
घालेला का आंधी कावा?
घातलाच ना बारीक म्हणे.
त्या बाहेर येत ना, तुला डोळ्यात घालता येत नाही. मरू दे ना, डोळ्यात गुतला बितला तर. तुम्ही घालेला डोळ्यात गुंज, लाल गुंज? कमेंट करून सांगा नक्की. हे बायको घालायचे नादा जायचं डोळ्यात मधी. हा
ना
तर बारीकपणे घालायचे बरं का नाही तर डोळा आता बारीक झाला काय.
नाही ना जात, ते पडून गेले. <laughs> चला का.
चला मरू द्या, बारीकपणे मठाल डोळं होत त्याच्यामध्ये, आता त्या गुंजर नाही घुसत, बारीक डोळा झाला. काय सीताफळा गेली संपून ना,
वाळून गेले मित्रांनो, जसं काडक्यात राहिले या.
कोणी वाळल्या या आता काय वाळेल सीताफळा खाय या अशी राहिल्या. तुम्ही आली नाही तेव्हा लय पिकत आमच्या सीताफळा, डायरेक्ट खुळखुळा झाला सीताफळा, वाळून गेल्या मित्रांनो. काय आता तर उन्हाळाच लागल्यासारखा या पाना बिना या पण वाळूनच गेल्या आता. काय ना आता पावसाळ्यात आता पुढच्या वर्षीच. हां हां चला आता आलोच आहे घराक. तर कसं काय आमचा मग व्हिडिओ असता कमेंट करून सांगा नाही का. चला आता आलो घरी. बायको नाही तर कपडे धुवून टाकले ना, कवडे धुवल्या
हम्म. मोकर आवडी तू तुम्ही लय मळवता
वाजा ब मग काय कोणी मातीत उड्या मारीत.
मग.
चला आता मित्रांनो, आता इकडं पाणी भरायला आलो आहे. इकडं गव्हाला पाणी भरायचं आहे मित्रांनो. बघू शकता हे वावर पूर्ण पाणी चालू आहे, मोटर चालू केली आहे. पाच वाजून दहा मिनिटांनी लाईट येते ना, मग आत्ताच चालू केलं आहे. इकडं पाटान पाणी जाऊ राहिलं आहे. तर मित्रांनो फार अंधार होईल, त्याच्यामुळं मग खूप टाईम होईल. हा व्हिडिओ आता इथंच संपवतो मित्रांनो.
मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्यांनी लाईक नसेल केलं, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करून घ्या मित्रांनो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.